काय होईल जर एखाद्या अमावस्येच्या रात्री तुम्ही घाटातून तुमच्या बाईकवरती एकटेच प्रवास करताय आणि अचानक एका वळणावरती तुमच्या समोर येईल एक अशी स्त्री जिचं मुंडकच नाही. जाणून घेणार आहोत माझ्या आजच्या कथेमध्ये. नमस्कार मित्रमंडळी, मी योगिता सागर शिंदे, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या Adnyat Goshti या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आशा आहे तुम्ही माझ्या या आधीच्या कथा सुद्धा बघितल्या असतील आणि तुम्हाला त्या आवडल्या असतील. अशाच अनेक नवनवीन घटित अघटित गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब केलं असेल तर धन्यवाद. तर आजची जी आपली कथा आहे ही एका मुंबईच्या तरुणाची आहे. लाडाकोडात वाढलेला एकुलता एक मुलगा, तो मुंबईमध्येच लहानाचा मोठा झाला. तर त्याच्या कॉलेजच्या सुट्टीचे दिवस होते आणि त्याच्या सगळ्या मित्रमंडळींनी मिळून बाहेर जाण्याचा किंवा पिकनिकचा प्लॅन केला होता. पण त्याच वेळी गावची जत्रा असल्यामुळं किंवा गावदेवीचा उत्सव असल्यामुळं घरच्यांचं मात्र असं म्हणणं होतं की त्याने त्यांच्यासोबत जावं. आता सगळ्या मित्रांचं मन मोडून गावी जाणं त्याला पटत नव्हतं, कारण त्याला सुद्धा त्याच्या मित्रांसोबत एन्जॉय करायचं होतं. पण घरच्यांनी त्याचं ऐकलंच नाही. त्याला गावी येणं गरजेचंच आहे, कारण आपण खूप वर्षांनी गावाकडे चाललोय असं त्याच्या आई वडिलांचं मत होतं. शेवटी हो नाही करत तो गावी जायला तयार झाला. एक 7-8 दिवसाच्या सुट्टीचं प्लॅनिंग करून सगळे लोक गावाला निघाले आणि गावी आल्यावर मात्र तो तिथल्या निसर्गामध्ये, तिकडच्या परिसरामध्ये रमून गेला. पण त्याच्या मित्रांना मात्र पिकनिकची आठवण होती. तो जरी गावाला गेला असेल तरी सतत त्यांचे फोन कॉल सुरू होते आणि त्यांनी तिथे यावं, आमच्यासोबत एन्जॉय करावं असं सुद्धा त्यांच्या मित्रांचं मत होतं. मग शेवटी घरच्यांची परमिशन घेऊन, घरच्यांना खूप कन्व्हिन्स करून त्याने आपल्या मित्रांना भेटायला जाण्याचा प्लॅन बनवला. सुदैवाने त्याचे मित्रमंडळी तिथे पिकनिकसाठी येणार होते. ते ठिकाण त्याच्या गावापासून फार फार तर 50-55 किलोमीटर दूर असेल. घरच्यांनी परवानगी दिली आणि मग शेजारच्याच एका मुलाची बाईक घेऊन हा आपल्या मित्रांना भेटण्यासाठी निघाला. घरून निघण्याआधी त्याच्या घरच्यांनी त्याला लवकर येण्यासाठी 1760 सूचना केल्या होत्या, कारण एकतर तो एकटाच चालला होता, दुसरी गोष्ट ते ठिकाण, ते गाव जरी त्याचं असलं तरी त्याच्यासाठी अनोळखीच होतं.
हा लवकर रेडी होऊन सकाळी घरातून बाहेर पडला. आपल्या मित्रमंडळींना भेटून पूर्ण दिवस त्यांच्यासोबत एन्जॉय केला आणि कितीही झालं तरी यांची मौज मजा काही संपत नव्हती. शेवटी घरच्यांचे फोन यायला लागले की कधी परत येशील, निघालास की नाही. आणि म्हणून मग जीवावर दगड ठेवून आपल्या मित्रांना बाय बाय करून तो तिथून निघाला. आता त्याच्या घरचं आणि त्या ठिकाणातलं अंतर हे 50-55 किलोमीटर होतं. त्यामुळे त्याला घरी पोहोचायला एक 1.5 ते 2 तास तरी लागणार होते. बराच उशीर झाला होता. त्यात हा एकटाच प्रवास करणारा, त्यामुळे हा जेवढं शक्य होईल तेवढ्या स्पीडने गाडी घेऊन आपल्या घरी निघाला. लवकर पोहोचायचं म्हणून त्याने शेवटी एक शॉर्टकट घेतला. तो अगदी अभयारण्यातून जाणारा, सामसूम असणारा, अजिबात लोकवस्ती नसणारा रस्ता होता. जास्त नाही, 5 ते 6 किलोमीटरचा रस्ता, पण अंधाऱ्या रात्री एकट्याने पार करणं म्हणजे थोडं दिव्यच होतं. तरीही तो निघाला. अभयारण्याचा रस्ता त्याने कसाबसा पार केला. अभयारण्य संपता संपता त्याला एक घाट पार करायचा. तो घाट पण फार काही मोठा नव्हता, साधारणतः 1.5 ते 2 किलोमीटर असेल, पण त्याच्यामध्ये बरेचसे नागमोडी वळण होते. जसा घाट सुरू झाला तसा ह्याच्या गाडीचा स्पीड थोडा मंदावला, पण तरीही जेवढं शक्य आहे तेवढं स्पीडमध्ये जाण्याचा हा प्रयत्न करत होता. अमावस्येची रात्र होती, सगळीकडे अंधार, सामसूम, फक्त त्याच्या गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश. पण लहानपणापासून मुंबईमध्ये वाढलेला तो तरुण, त्याच्या डोक्यामध्ये इतर कोणत्याही गोष्टी नव्हत्या, कारण मुंबई ही 24 तास जागी असते. तुम्ही कधीही उठून फिरायला गेलात तरी तिथं भीतीदायक किंवा सामसूम असं कुठेच तुम्हाला दिसणार नाही आणि त्यामुळे या सगळ्या वातावरणाची त्याला सवय नव्हती. विचार करत करत घाट पार करण्याच्या अगदी शेवटच्या टप्प्यात तो येऊन पोहोचला होता. आपल्याच तंद्रीत गाडीचा स्पीड वाढवून तो निघालेला असताना अचानक एका वळणावरती त्याच्यासमोर असं काहीतरी आलं की तो भीतीने थरथरला. क्षणभर त्याचा मेंदू ती गोष्ट मान्य करायला तयार नव्हता आणि याचा परिणाम असा झाला की त्याचा गाडीवरचा कंट्रोल सुटला आणि ज्या स्पीडमध्ये तो होता त्याच स्पीडमध्ये त्याची गाडी बऱ्याच लांब अंतरापर्यंत फरफटत निघून गेली.
रात्रीच्या सामसूम वेळी त्या ऍक्सिडेंटचा बराच मोठा आवाज झाला. त्या घाटाच्याच पायथ्याला असणारं एक हॉटेल, छोटेखानी दुकान म्हणू आपण, ते रात्री अपरात्री किंवा मग इतर वेळेला प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी होतं. तिथल्या लोकांनी तो आवाज ऐकला. लोक गोळा झाले, त्याला उचलला, त्याची गाडी व्यवस्थित उचलली, त्याला त्यांच्या हॉटेलमध्ये घेऊन गेले, त्याला पाणी प्यायला दिलं, थोडं रिलॅक्स होऊ दिलं. पण तरीही या तरुणाच्या चेहऱ्यावरची भीती मात्र काही केल्या कमी होत नव्हती. शेवटी त्या हॉटेल मालकाने त्याला विचारलं, का रे बाबा, काय झालं? आणि ह्या तरुणाने आपल्यासोबत घडलेला किस्सा त्यांना सांगितला. ते ऐकताच त्या हॉटेल मालकाने सुद्धा या गोष्टीवरती शिक्कामोर्तब केलं की अरे हो बाबा, या घाटामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडतात, त्यात आज सगळ्यात मोठी अमावस्येची रात्र, अशा वेळी तू कसा काय बरं एकटा निघालास? हे ऐकून मात्र त्या तरुणाच्या जीवाची घालमेल झाली, कारण या सगळ्या गोष्टीचा आजपर्यंत त्याच्याशी काहीच संबंध आला नव्हता. आणि मग उत्सुकता म्हणून त्याने त्या भीतीमध्येही त्या हॉटेल मालकाला विचारलं, जे मी पाहिलं ते नक्की काय आहे? तो हॉटेल मालक वर्षानुवर्ष तिथेच काम करत होता. त्याने सांगितलं की तो जो एरिया आहे, अभयारण्य किंवा घाट, त्या एरियामध्ये बऱ्याच वर्षांपूर्वी फासे पारधी राहायचे. दळणवळणाची साधनं नव्हती, लाईट्स नव्हत्या, त्यामुळे लोक शॉर्टकट म्हणून बऱ्याचदा त्या रस्त्याने जायचे. आणि मग येणारे प्रवासी त्यांना वाटेत थांबवायचं, अडवायचं, त्यांना लुबाडून घ्यायचं, हे सगळे उद्योग त्या फासेपारध्यांचे चालायचे. एकदा अशाच एका अमावस्येच्या रात्री काहीतरी अडचणच निघाली म्हणून एक नवरा बायको त्या रस्त्याने निघाले होते आणि त्या फासेपारध्यांनी त्यांनाही अडवून तिथे लुटलं, त्यांना मारहाण केली आणि या प्रकारामध्ये त्या स्त्रीला तिचा जीव गमवावा लागला. बऱ्याचदा ती स्त्री तिथे येण्या जाणाऱ्या अनेक वाटसरूंना दिसली. त्या हॉटेल मालकाच्या म्हणण्यानुसार त्याच्या हॉटेलमध्ये काम करणारा एक परप्रांतातून आलेला मुलगा, जो तिथे काम संपलं की एरजऱ्या मारायचा, फिरायचा, त्याने सुद्धा त्या स्त्रीला बघितलं होतं आणि त्याच्या मनात इतकी भीती बसली की तो त्याचं काम सोडून पळूनच गेला. हे ऐकून मात्र त्या मुलाचं धाबं दणाणलं.
आपण अक्षरशः मृत्यूच्या दाढेतून सुखरूपपणे आलो आहोत याची खात्री त्याच्या जीवाला पटली. त्याची भीती काही केल्या जात नव्हती, म्हणून मग त्या हॉटेलमधल्याच एक दोन मुलांना सोबत घेऊन तो आपल्या घरी निघाला. घरी पोहोचल्यावर घरच्यांनी हजार प्रश्न केले, पण तरी आई वडिलांना आपल्यामुळे काही टेन्शन नको म्हणून त्याने गोष्ट फारशी सांगितली नाही. फक्त अंधार होता, सोबतीला असावं म्हणून या लोकांना घेऊन आलो अशी जुजबी उत्तरं त्याने दिली. पण दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर मात्र त्याने सगळा घडलेला प्रकार आपल्या घरच्यांना सांगितला. ज्या देवीच्या उत्सवासाठी आपण सगळेजण वेळात वेळ काढून आलोय त्या देवीचीच ही कृपा आहे की आपला मुलगा सुखरूपपणे आपल्या घरी आला असंच सगळ्यांना वाटून गेलं. त्याच्या आजी आजोबांच्या म्हणण्यानुसार या गोष्टीची साक्ष देणारे बरेचसे लोक त्या भागात राहतात, कारण या ना त्या कारणाने कधी अडचणीने खूपदा लोक सगळ्या गोष्टी माहीत असून देखील त्या रस्त्याने प्रवास करतात. आणि म्हणूनच त्या मुलाला त्याच्या मित्रांना भेटायला जाण्यापासून त्याच्या घरचे रोखत होते, का तर तो त्या भागामध्ये नवखा होता आणि दुसरी गोष्ट त्याचा या सगळ्या गोष्टींवरती विश्वास नव्हता. कधी कधी आपल्याला न पटणाऱ्या गोष्टी सुद्धा आपल्यासोबत सहज घडून जातात आणि मग अशा गोष्टींवरती आपल्याला विश्वास ठेवावाच लागतो. आता ही कथा खरी आहे किंवा खोटी आहे मला नाही माहिती, पण अशी बरीच ठिकाणं असतात जिथं अगदी अजाणतेपणे लोकांना असे बरेचसे भीतीदायक अनुभव येतात. त्याच्या घरच्यांनी याच गोष्टीसाठी त्याला बाहेर जाण्यासाठी मनाई केली, कारण त्याला पटो अथवा न पटो पण काही गोष्टी त्या खरंच अस्तित्वात असतात. आणि घरच्यांचा न ऐकलेल्याचा परिणाम असा झाला असता की आज हा प्रसंग त्याच्या जीवावर बेतला असता. त्याचं दैव बलवत्तर किंवा त्याच्या आई वडिलांची पुण्याई म्हणून तो त्यातून सुखरूपपणे परत आला. पण तरीही जेव्हा आपले घरचे काळजीने एखादी गोष्ट सांगतात ते आपण 100% ऐकायलाच हवे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला मला नक्की कळवा कमेंट्समधून. आशा आहे तुम्हाला माझी कथा आवडली असेल. माझ्या कथेला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटूयात अशाच एका चित्त थरारक कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.